उन्हाळा आला की कुठलीच भाजी खावीशी वाटत नाही आणि जेवणाची चव पण थोडीशी कमी होते. जेवण करत असताना जेवण कमी जाते आणि फक्त पाणी पाणी असेच होते. त्यासाठी आज आपण एकदम टेस्टी, झटपट, कमी वेळेत कमी साहित्यात तयार होणारे जेवणाची चव वाढवणारे 4 प्रकार कसे बनवायचे हे पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता करूया रेसिपीला सुरुवात. तर सगळ्यात अगोदर आपण कांद्याची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी घेतलेला आहे एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा. यामध्ये पाव वाटी किंवा 20 ते 25 कच्चे शेंगदाणे घालणार आहोत. यासोबतच 8 ते 9 लसणीच्या पाकळ्या, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. यासोबतच अर्धा चमचा लाल तिखट घालणार आहोत. तिखट घालताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक घालू शकतात. आणि चवीनुसार मीठ घालून याला पाणी न घालताच मिक्सरला बारीक असे फिरवून घ्यायचे आहे. कांद्याच्या पाण्यावरच ही चटणी छान बारीक होते. तर इथे आपली एकदम मस्त अशी चटणी तयार झाली आहे. तयार झालेली चटणी एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता या चटणीची चव एकदम छान अशी लागावी यासाठी यावरती एक तडका देणार आहोत. तर त्यासाठी एका तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतले. तेल चांगले कडकडीत गरम असायला पाहिजे. फक्त यामध्ये जिरे घालणार आहोत, इथे मोहरी घालण्याची आवश्यकता नाही. यासोबतच 5 ते 6 कढीपत्त्याचे पाने घालणार आहोत. तर इथे आपला छान असा तडका तयार झालेला आहे. तयार झालेला तडका या चटणीवरती देऊयात. तडका घालून ही चटणी चांगली एकत्र मिसळून घेऊयात. ही चटणी भाकरीसोबत, चपातीसोबत तोंडी लावण्यासाठी एकदम भारी अशी लागते किंवा नुसतीच भाजीसारखी जरी ही चटणी खाल्ली तरीसुद्धा छान अशी लागते. आता यानंतरचा दुसरा प्रकार तो म्हणजे आपण कैरीपासून बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ही कैरी 15 ते 20 मिनिट पाण्यात भिजत घातलेली होती. कैरी अशी पाण्यात भिजत घातल्यामुळे कैरीची उष्णता कमी होते आणि याचा चीकसुद्धा कमी होतो. यासाठी कैरी घेत असताना शक्यतो गोड अशी असावी, यासाठी आंबट कैरी वापरायची नाही. आता या कैरीला मी स्वच्छ धुवून पुसून घेत आहे. हा कैरीचा प्रकार बनवण्यासाठी सुद्धा खूप सोपा आहे आणि खाण्यासाठी तितकाच टेस्टी आणि झटपट असा तयार होणार आहे. आता ही कैरी चांगली स्वच्छ पुसून घेतली आहे. या कैरीचे देठ बाजूला काढून घेऊयात. देठ काढत असताना थोडेसे खोलवर अशा पद्धतीने काढा, कारण कैरीचा चीक थोडासा आतपर्यंत गेलेला असतो. आता ही कैरी अशा प्रकारे कट करून घेऊयात. जशी जमेल तशी आपल्याला ही कैरी कट करून घ्यायची आहे, कारण आपल्याला या कैरीचे फक्त तुकडेच बनवून घ्यायचे आहेत.
होईल तितके पातळ असे याचे तुकडे बनवून घ्या. या कैरीची साल काढून घेण्याची आवश्यकता नाही, कारण हा प्रकार सालीसकट एकदम छान असा लागतो. तर इथे मी सगळ्या कैरींचे तुकडे करून घेतले आहेत. तयार झालेले तुकडे एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊयात. आता आपण यासाठी एक मसाला तयार करणार आहोत. मसाला तयार करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत. यासाठी कच्चे शेंगदाणे घाला. यासोबतच 10 ते 15 लसणीच्या पाकळ्या घालणार आहोत. यासाठी लसण थोडासा जास्तच घालायचा आहे. त्याचबरोबर मसाल्याच्या डब्यामधला 1 चमचा हळद घालणार आहोत. यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि पाणी न घालताच याला मिक्सरला जाडसर अशा पद्धतीचे वाटून घ्यायचे आहे. तर इथे आपला छान असा मसाला तयार झाला आहे. तयार झालेला मसाला या कैरींच्या तुकड्यामध्ये घालूयात. इथे जर हे कैरीचे तुकडे तुम्हाला तिखट पाहिजे असतील तर अर्धा चमचा तिखट घातले तरी सुद्धा चालेल, पण मी हे बिना तिखटाचेच बनवत आहे, कारण लहान मुले हे खूप आवडीने खातात. आता हा मसाला घालून सगळ्या कैरींचे तुकडे चांगले एकत्र मिसळून घेऊयात. हळद मिठामुळे या कैरीला चांगले पाणी सुटते. जसे जसे या कैरीला पाणी सुटेल तसे तसे हा मसाला छान चिटकून बसेल. तर इथे आपला दुसरा प्रकार सुद्धा एकदम मस्त असा तयार झालेला आहे. यानंतरचा तोंडी लावण्याचा तिसरा प्रकार तो म्हणजे कोशिंबिरीचा आहे. कोशिंबीर बनवण्यासाठी इथे मी 0.75 वाटी दही घेतले आहे. हे दही घेत असताना ताजे फ्रेश असे असावे, यासोबत दही जास्त आंबट नसावे. या दह्यामध्ये अर्धा चमचा साखर घालूयात. साखर आणि दही चांगले एकत्र मिसळून घेऊयात, म्हणजे दही चांगले एकसारखे तयार होते आणि साखरसुद्धा चांगली विरघळल्या जाते. तर इथे आपली साखरसुद्धा छान विरघळली आहे आणि दहीसुद्धा एकसारखे असे झाले आहे. आता यामध्ये एक छोटी वाटी बारीक चिरून घेतलेला पत्ताकोबी घालणार आहोत. पत्ताकोबी सुरुवातीलाच स्वच्छ धुवून नंतर चिरून घेतलेला आहे. पत्ताकोबी खाण्यासाठी लहान मुले नको म्हणतात, त्यासाठी अशा प्रकारे कोशिंबीरमध्ये पत्ताकोबी घाला. मुले ओळखणार सुद्धा नाहीत की यामध्ये पत्ताकोबी घातला आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेले गाजर घेतले आहे. गाजर सुद्धा सुरुवातीलाच स्वच्छ धुवून नंतर बारीक चिरून घेतले आहे. आता यामध्ये एक छोटी बारीक चिरून घेतलेली काकडी घालणार आहोत. काकडी घालत असताना चेक करून पहा की आपली काकडी कडू तर नाही ना. यासोबतच एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. त्याचबरोबर एक मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालणार आहोत. उन्हाळ्यामध्ये अशी भाज्या घालून केलेली कोशिंबीर शरीराला थंडावा तर देतेच, पण त्यासोबत पौष्टिक सुद्धा होते. आता हे सगळे जिन्नस सुरुवातीला चांगले एकत्र मिसळून घेऊयात.
यानंतर इथे मी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर घालून पुन्हा याला चांगले एकत्र मिसळून घेऊयात. कोशिंबीरीमध्ये मीठ घालत असताना ज्या वेळेला आपल्याला कोशिंबीर खायची आहे त्यावेळेलाच घाला, कारण सुरुवातीला जर मीठ घातले तर कोशिंबीरीला लगेच पाणी सुटते आणि कोशिंबीर पातळसर अशी होते. त्यासाठी मीठ घालत असताना शेवटी घाला. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि सगळे जिन्नस परत एकदा चांगले एकत्र मिसळून घेऊयात. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे येणारी प्रत्येक रेसिपी ही सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता यावरती एक तडका देणार आहोत, तर त्यासाठी 1 चमचा तेल गरम करून घेतले. यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घातले. जिऱ्याचा आणि मोहरीचा चांगला कच्चेपणा कमी झाला की 2 बारीक तुकडे करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालणार आहोत. हिरवी मिरचींचे प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक ठेवू शकतात. यासोबतच 6 ते 7 कढीपत्त्याचे पाने घालणार आहोत. तर इथे आपला एकदम मस्त असा तडका तयार झालेला आहे. तयार झालेला तडका या कोशिंबीरवरती देऊयात. अशी कोशिंबीर तुम्ही एकदा नक्की बनवून पहा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर इथे आपला तिसरा प्रकारसुद्धा छान असा तयार झालेला आहे. आता यानंतरचा सगळ्यात शेवटचा आणि चौथा प्रकार पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा असा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. यासाठी शक्यतो कांदा गोड असा असावा. आता यामध्ये काही सुके मसाले घालूयात. 2 चमचे भाजून घेतलेले शेंगदाण्याचे कूट, यासोबतच अर्धा चमचा लाल तिखट. तिखटाचे प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक घालू शकतात. यासोबतच चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि या चटणीची चव एकदम भारी अशी लागावी यासाठी पाव चमचा आमचूर पावडर घालणार आहोत. इथे जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर 1 चमचा लिंबाचा रस घातला तरी सुद्धा चालेल. आता हे सगळे सुके मसाले चांगले एकत्र मिसळून घेऊयात. सगळे मसाले चांगले एकत्र मिसळले गेले की यावरती एक तडका देणार आहोत. तर त्यासाठी तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतले. तेल चांगले गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालूयात. जिऱ्याचा आणि मोहरीचा चांगला कच्चेपणा कमी झाला की अगदी चिमूटभर हिंग घालायचे आहे. हिंग घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातले तरीसुद्धा चालेल. आता तयार झालेला तडका या चटणीवरती देऊयात. ही चटणी नुसतीच चपातीसोबत खाल्ली तरीसुद्धा भारी अशी लागते किंवा तोंडी लावली तरीसुद्धा एकदम छान लागते.
यासोबतच थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. कोथिंबीर घालून तडका आणि कोथिंबीर चांगली एकत्र मिसळून घेऊयात. तर इथे आपली छान अशी चटणी तयार झालेली आहे. यामधला कुठला प्रकार तुम्हाला जास्त आवडला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. उन्हाळ्यामध्ये असे प्रकार तोंडी लावण्यासाठी एकदम छान असे लागतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.